श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत मकर राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. मकर राशीच्या व्यक्तींना येणारा आठवडा 10 नोव्हेंबर ते 16 नोव्हेंबर कसा असणार आहे, त्यांचे आरोग्य कसे असणार आहे, नोकरदार वर्गासाठी तो कसा असणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. आपण कुठल्या गावातनं, कुठल्या शहरातनं हा व्हिडिओ बघत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा की मकर रास, मकर रास ही राशीचक्रातली 10व्या नंबरची रास आहे आणि मकर राशीचे स्वामी हे शनी महाराज आहे. मित्रांनो, आत्ताच तुम्हाला मित्रांनो की गुरुग्रह वक्री आहे. गुरुग्रह वक्रीचा अनेक राशींना फायदा होणार आहे, तसा तुमच्या राशीला सुद्धा तो फायदा होणार आहे. त्याचा संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ नक्की आवर्जून बघा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिल्यांदा बघूया की आरोग्य. येणाऱ्या आठवड्यात आरोग्य हे तुमचं थोडंसं काळजीपूर्वक असणार आहे, म्हणजे तुम्हाला आरोग्याची थोडीशी काळजी घ्यायची आहे. मित्रांनो, हवामान बदलाचा तुम्हाला हे होऊ शकतो, त्यामुळे सर्दी, खोकला याचा तुम्हाला त्रास जाणवू शकतो, त्यामुळे आरोग्याची काळजी घ्या, व्यायाम करा, योगा करा. तुमच्या घरातील जे ज्येष्ठ व्यक्ती असतील त्यांना बीपी शुगरचा त्रास असेल तर त्यांच्या आरोग्याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. सकस आहार तुम्ही खाल्ला पाहिजे. आरोग्याला अपायकारक होईल असा अन्नपदार्थ तुम्ही सेवन नाही केले पाहिजे. जे तुम्हाला पौष्टिक आहार असतो तोच आहार तुम्ही येणाऱ्या आठवड्यात तुम्ही सेवन केला पाहिजे. येणाऱ्या आठवड्यात सांधेदुखीचा त्रास तुम्हाला जाणवू शकतो, त्यामुळे त्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की नोकरदार वर्गासाठी कसा असणार आहे. येणारा आठवडा मकर राशीचे जे नोकरदार वर्ग आहेत त्यांच्यासाठी थोडासा काळजीपूर्वक असणार आहे. तुम्हाला नोकरीमध्ये एखादी चांगली जबाबदारी मिळू शकते, ती जबाबदारी तुम्हाला पार पाडावी लागेल. त्यानंतरच वरिष्ठ तुमच्यावर खुश राहतील. तुमचे जे सहकारी असतील, ऑफिसमध्ये सहकारी असतील किंवा तुमच्या नोकरीच्या ठिकाणी जे सहकारी असतील त्यांच्याशी तुम्हाला प्रेमानेच वागावं लागेल. कोणाशीही तुम्हाला ओरडून चालणार नाही, प्रेमानेच तुम्हाला काम करून घ्यावे लागेल. जे सहकारी तुमच्या सोबत असतील त्यांच्याशी प्रेमाने वागून त्यांच्याकडनं काम करून घ्या आणि तुम्ही दिलेली जबाबदारी तुम्ही पूर्ण करून घ्या. त्यानंतर बघूया मित्रांनो की तुम्ही एखादी जबाबदारी वरिष्ठांनी तुमच्यावर दिली तर ती जबाबदारी तुम्ही पूर्ण केल्यावरच वरिष्ठांचा विश्वास तुमच्या वाढणार आहे. त्यामुळे त्या जबाबदारीवर लक्ष ठेवा, कामावर लक्ष ठेवा, कामाच्या बाबतीत अजिबात हलगर्जीपणा करू नका आणि त्यामुळे तुम्हाला कामात दिलेली जबाबदारी तुम्ही पूर्ण केल्यावर वरिष्ठ तुमच्या खुश होतील आणि खुश झाल्यानंतर पगारवाढसुद्धा तुमचा होऊ शकतो. त्यामुळे दिलेली जबाबदारी एकदम छानपणे पार पाडा. त्यानंतर बघूया मित्रांनो की राजकारणापासून दूर राहा. म्हणजेच काय मित्रांनो की नोकरीमध्ये जर तुमच्या राजकारण चालू असेल, ऑफिसमध्ये काही राजकारण चालू असेल, कोणाचे भांडण चालू असतील तर त्या भांडणापासून तुम्हाला दूर राहायचं आहे.
नाहीतर तुम्ही भांडण सोडवायला गेले आणि तुमचं आणि त्यांचंच भांडण सुरू झाले. असं न करता भांडणापासून दूर राहा, राजकारणापासून दूर राहा. तुमचं काम भलं तुम्ही भलं असं तुम्हाला येणाऱ्या आठवड्यात करायचं आहे. कोणाशीही तुम्हाला वाद घालायचे नाही, शांततेत तुम्हाला कार्यक्रम करायचा आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की आर्थिक बाबतीत आर्थिक स्थैर्य तुम्हाला येणाऱ्या आठवड्यात लाभणार आहे. चांगली गुंतवणूक तुम्ही चांगल्या ठिकाणी करणार आहात. त्याचप्रमाणे अनावश्यक खर्च तुम्हाला टाळायचा आहे. तुमचा खर्च तर होणार आहे, परंतु जो खर्च तुम्हाला टाळता येईल असा खर्च तुम्हाला टाळायचा आहे आणि तो तुम्हाला गुंतवणूक करायचा आहे. चांगल्या ठिकाणी तुम्ही गुंतवणूक करणार आहात. येणारा जो योग्य पैसा जो आहे तुम्हाला तो योग्य मार्गावर वापरायचा आहे. म्हणजेच काय मित्रांनो की अनावश्यक खर्च तुम्हाला टाळायचा आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की व्यावसायिक लोकांसाठी येणारा आठवडा हा चांगला नफा मिळवून देणारा असेल. जर तुमचा भागीदारीत व्यवसाय असेल तर भागीदारीत सुद्धा तुम्हाला चांगला नफा मिळणार आहे. तुमचा व्यवसायाची भरभराट येणाऱ्या आठवड्यात होऊ शकते. फक्त तुम्हाला काळजी घ्यायची आहे की ग्राहकांशी बोलताना तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवायचे आहे. उद्धटपणा अजिबात तुम्हाला बोलायचं नाही आहे. कोणत्याही लोकांशी तुम्हाला बोलायचं असेल तर प्रेमाने आणि तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवूनच तुम्हाला बोलायचे आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की कुटुंबात थोडाफार तणाव तुमचा जाणवू शकतो. तुमचे जे भावंड आहे त्या भावंडाशी तुमचा थोडाफार कलह जाणवू शकतो, परंतु तुम्हाला शांततेच्या मार्गाने तुम्हाला मार्गक्रम करायचा आहे. तुमचा जो स्वभाव आहे शांततेचा, त्या शांततेनेच तुम्हाला सर्व भांडण असतील, आपापसातील तणाव असतील तो तुम्हाला सोडवायचा आहे. अजिबात कोणाच्या रागवू नका, चिडू नका. शांततेच्या मार्गानेच तुम्हाला कुटुंबातील तणाव तुम्हाला सोडवायचा आहे. म्हणजेच काय मित्रांनो की येणारा जो आठवडा आहे तो आठवडा तुम्हाला शांततेत मौन धारण करायचा आहे. कुटुंबातील वादविवाद असू किंवा कोणाशीही वादविवाद तुम्हाला घालायचे नाही आहे. अगदी शांततेत तुम्ही तुमचा कार्यक्रम नक्कीच करत राहा. त्यानंतर बघूया मित्रांनो की विद्यार्थी वर्गासाठी, मित्रांनो विद्यार्थी वर्गासाठी येणारा आठवडा अतिशय चांगला असणार आहे. तुम्हाला जर उच्च शिक्षणासाठी काय ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच ॲडमिशन घेऊ शकता. चांगल्या शाळेत तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल, चांगल्या शाळेत तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. स्पर्धा परीक्षा तुमच्या असेल, स्पर्धा असेल त्यात तुम्ही सहभागी व्हा, चांगलं यश तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो की विद्यार्थी वर्गासाठी येणारा आठवडा अतिशय चांगला असणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की तुमचा जो जोडीदाराशी तुमच्या येणारे संबंध येणाऱ्या आठवड्यात कसे असणार आहे. मित्रांनो जोडीदाराशी तुमचे थोडेसे संबंध ताणतणावाचे असणार आहे, म्हणूनच तुम्हाला तुमच्या शांततेचं जे तुम्हाला सांगितलं आहे ते शांततेचं मौन तुम्हाला वागावं लागणार आहे. तुम्हाला तुमच्या वाणीवर, तुमच्या बोलण्यावर तुम्हाला नियंत्रण ठेवायचं आहे. तुमच्या एखाद्या गोष्टीवर जोडीदार तुमचा नाराज होऊ शकतो, त्यामुळे त्याची नाराजी तुम्हाला येणाऱ्या आठवड्यात दूर करायची आहे. तुम्ही शांत राहा. तुम्ही शांत जर राहिले तर सगळं तुमचं व्यवस्थित होणार आहे. त्यामुळे तुमचा जोडीदारसुद्धा तुमच्यावर खुश राहणार आहे. जोडीदाराला वाईट वाटेल असे शब्द तुम्ही बोलू नका. जोडीदारासोबत तुम्ही एखाद्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी फिरण्याचा आनंद घेणार आहात. म्हणजेच मित्रांनो की येणारा आठवडा हा तुमच्याशी जोडीदाराशी तुमचं पटणार नाही आहे, त्यामुळे तुम्हाला ते पटवून घ्यायचं आहे. येणारा आठवडा हा तुमच्या आणि तुमच्या कुटुंबासाठी अतिशय चांगला असणार आहे. समाजात तुमची मात्र प्रतिष्ठा वाढणार आहे. समाजात तुमचं नाव होणार आहे. समाजात तुम्ही एखाद्या चांगल्या ठिकाणी काम करणार आहात, समाजाच्या उपयोगी तुम्ही पडणार आहात. म्हणजेच येणाऱ्या आठवड्यात तुमचं समाजकार्य हे चांगलं होणार आहे, समाजात तुमचं नाव होणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो की येणाऱ्या आठवड्यात महिला वर्गासाठी सुद्धा येणाऱ्या आठवड्यात थोडीशी काळजी घ्यायची आहे. वाहन चालवत असताना वाहनाच्या वेगावर तुम्हाला नियंत्रण ठेवायचे आहे. कुठल्याही प्रकारचं जोरात वाहन महिला वर्गाने चालवू नये. येणाऱ्या आठवड्यात महिला वर्ग काही मौल्यवान दागदागिन्यांची खरेदी करू शकतो. थोडीशी तुम्हाला ज्या वस्तू हव्या आहेत त्या वस्तूंची तुम्ही खरेदी करू शकतात. म्हणजेच काय महिला वर्ग येणाऱ्या आठवड्यात चांगली शॉपिंग करणार आहे. महिला वर्गाने स्वयंपाकघरात काम करत असताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. तुम्हाला लागणार नाही, कापणार नाही याची काळजी महिला वर्गाने घेतली पाहिजे. एकंदरीत येणारा आठवडा मकर राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगला असणार आहे. फक्त तुम्हाला शांततेचा मार्ग अवलंबावा लागणार आहे, मौन धारण करावं लागणार आहे. कोणाशी वादविवाद घालताना तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवायचं आहे. शांततेत तुम्हाला तुमचे सर्व कार्यक्रम हे करायचे आहेत. आर्थिक बाबतीत सुद्धा, नोकरदार वर्गासाठी सुद्धा, व्यावसायिक लोकांसाठी सुद्धा तुम्हाला एकच सल्ला असेल की तुम्ही शांततेचा मार्ग अवलंबन करा. मित्रांनो, काही उपाय देखील तुम्हाला येणाऱ्या आठवड्यात करायचे आहे. त्यातला पहिला उपाय म्हणजे शनी महाराजांना तुम्हाला काय तीळ व तेल व्हायचे आहे. त्याचप्रमाणे शनी महाराजांचा जो बीज मंत्र असतो तो तुम्हाला उच्चारायचा आहे. त्याचप्रमाणे हनुमान चालिसाचे वाचन तुम्हाला येणाऱ्या आठवड्यात करायचे आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी.